नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये डेली यूजसाठी एक ते दोन ग्रॅम वजनाचे असे लाईट वेट इयरिंग्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, दररोजच्या वापरासाठी जर तुम्ही सोन्याचे कानातले घेणार असाल तर असे नाजूक आणि ट्रेंडिंग डिझाईन्स घ्या, जेणेकरून तुम्ही खूप मॉडर्न आणि स्टायलिश दिसाल. ड्रेसवरतीही छान दिसतात, साडीवरतीही छान दिसतात. डेली यूजसाठी जास्त हेवी वजनाचे इयरिंग्स न यूज करता असे लाईट वेट आणि फॅन्सी इयरिंग्स वापरा. असे ब्युटीफुल स्टड किंवा टॉप्स डिझाईनचे घेऊ शकता, जे दिसायलाही खूपच स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात आणि अतिशय सुंदर सुंदर आणि ब्युटीफुल आहेत, जे तुम्हाला देखील नक्कीच आवडतील. डेली यूजसाठी आपण जितके सुंदर आणि लाईट वेट इयरिंग्स वापराल तितकाच सुंदर आणि यंग दिसाल. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय ब्युटीफुल डिझाईन्स ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा अशाच डिझाईनचे सेम बनवून घ्यायचे असतील तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही तुमच्या जवळच्या सोनाराला दाखवून असे सेम डिझाईनचे इयरिंग्स बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला सुद्धा हे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.